Mahavarta live मध्ये आपले स्वागत आहे. कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी पुण्याच्या खेड तालुक्यातील पंचायत समिती आवारात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने कृषी सहाय्यक यांनी सहभाग घेतला असून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आज धरणे आंदोलन केलेलं आहे. खूप दिवसापासून आम्ही शासनाला लॅपटॉपची मागणी करत आहोत. कृषी विभाग हा पूर्णतः डिजिटल झालेला आहे. त्यासाठी कृषी सहाय्यकांना लॅपटॉप असणं फार गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत ज्या योजना पोहोचतात त्या जलद गतीने पोहोचतील आणि कामकाज एकदम सुरळीत होईल. त्यानंतर कृषी सहाय्यकांचं जे पदनाम आहे ते पदनाम सहाय्यक कृषी अधिकारी व्हावं ही आमची एक मागणी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना ज्या निविष्ठा वाटप केल्या जातात त्या निविष्ठा ह्या परमिट स्वरूपात शेतकऱ्यांना केल्या जाव्या. त्यानंतर कृषी सेवकांचं जी भरती केली जाते मानधन तत्वावर, ती न करता त्यांना मूळ वेतनावर त्यांची कृषी सहाय्यक म्हणून त्यांची नेमणूक करावी.
काय असणार? आज तुम्ही एक दिवशी धरणे आंदोलन केलं, जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमच्या संघटनेतर्फे काय करण्यात येईल?
आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत. उद्या आम्ही एक दिवशी रजेवर जाणार आहोत. त्यानंतर पूर्ण जे कृषी विभागाचं कामकाज आहे त्या कामकाजावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत. ते कामकाज आम्ही करणार नाही. ही आमची पुढील आमची रूपरेषा असेल संघटनेची.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना खेड तालुक्याची जी शाखा आहे त्यांच्या वतीनं आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केले. आमची मागणी अशी आहे की आमच्याकडं अतिरिक्त पदभार आहे, 2-2 3-3 सजेचे अतिरिक्त पदभार आहेत. तर त्या अतिरिक्त पदभारांतर्गत आमच्याकडं 8-8 10-10 12-12 गावं आहेत. आम्हाला शासन दैनंदिन प्रवास भत्ता हे 1500 रुपये प्रति महिना देतं आहे आणि गावांचा चार्ज आहे आमच्याकडे 10-10 12-12 गावांचा. तर आम्हाला त्या 1500 रुपयात आम्ही 10-10 12-12 गावांमध्ये कसं फिरणार? तर आमचा अजून एक महत्त्वाची मागणी आहे की आम्हाला प्रवास भत्ता आहे तो प्रवास भत्त्यामध्ये वाढ करण्यात यावी. त्याच्यानंतर आकृतीबद्ध जो तयार होणार आहे कृषीचा तो आकृतीबंध होणारा हा महसूलच्या आकृतीबंधाप्रमाणे तयार व्हावा. आणि गाव पातळीवर काम करत असताना आमच्याकडं जसं महसूलकडं, तलाट्यांकडं कोतवाल आहे, ग्रामपंचायतकडे ग्रामसेवककडे शिपाई आहे, लिपिक आहे, तसं आमच्याकडं फील्ड लेवलला काम करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मदतनीस नाही. तर आमची मागणी अशी आहे की आम्हाला शासनाने एक गाव पातळीवरती एक मदतनीस द्यावा, ही एक आमची प्रमुख मागणी आहे.